चंद्रकांत नरसिंहराव, राहणार संत गोरोबा सोसायटी, लातूर.
मुलाखत चालू होणार आहे.
मी गेल्या 26 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सामाजिक काम करत आहे. मी अनेक वंचित, उपेक्षित लोकांसाठी राशन कार्ड असेल, अण्णाभाऊ साठे कर्ज प्रकरण असेल, संजय गांधी निराधार असेल किंवा अन्याय अत्याचार जिथं झाला तिथं जाणे, निवेदन वगैरे देणे, हे सगळे मोर्चामध्ये सामील होणे इत्यादी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे 1993ला किल्लारीमध्ये भूकंप झाला, त्यावेळेस आम्ही तिथं सामाजिक संस्थेमध्ये मानसिक आरोग्य कार्यकर्ता म्हणून 3 वर्ष काम केलं. तिथं ज्याच्या घरातील त्या ठिकाणी अशी परिस्थिती होती की एका घरामध्ये 10-10 लोक गेले आणि एक ते दोनच माणसं राहिले शिल्लक. तर त्या ठिकाणी त्या लोकांना मानसिक आधाराची गरज होती. तर त्या ठिकाणी आम्ही त्यांची काउन्सिलिंग वगैरे केली आणि त्या ठिकाणी 2 वर्षे काम केलं आम्ही. ते घेऊन महाराष्ट्र शासनाने मला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार देऊन सन्मानित केलेले आहे.